सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूसमध्ये दुचाकी मालवाहतूक गाडीला धडकून तरुणाचा मृत्यू. पलूस येथील आशिष प्रमोद शिंदे वय बावीस राहणार पलूस याचा दुचाकीवर रस्त्यावर थांबलेल्या मालवाहतूक गाडीला धडकल्याने जागीच मृत्यू झाला. याबाबत पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. आशिष दुचाकीवरून पलूस गावातून घरी जात होता. त्याचे दुचाकी वेग त्याचे दुचाकी वेगावरील नियंत्रण सुटल्याने त्याने रस्त्यालगत उभ्या आशिष शिंदे यांच्या मालवाहतूक वाहनास जोरात धडक दिली. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला. शुभम जाधव यांनी शिंदे याला ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले, पण उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला.